ठाणा फेस्टिवलची live बघूया आपण कशी तयारी चालली. या सर्वांनी खूप सुंदर सजवलंय, मस्तच एकदम. पटापट सर्वांनी जॉईन व्हा. तिकडे स्टेज आहे, हा इथे स्टेज आहे. एवढा मोठा स्पीड ब्रेकर. त्या इथे चेअर आहे त्या सर्व, उद्या या सर्व चेअर लागतील. उद्यापासून चालू आहे कार्यक्रम. इथे पण लाईट लागेल उद्या. आणि हे पाहू शकता, खूप सुंदर सजवलंय. मेघाताई नमस्कार. मेघाताई, ठाणा फेस्टिवल आहे, या तुम्ही तिघी जणी. सकाळच्या ट्रेनने या, संध्याकाळी परत जा, नाही तर या राहायला आमच्याकडे. मस्त तिघी मैत्रिणी आहात. परवा आम्ही लोणावळ्याला सकाळी जाणार आहे, तर मग जाताना एकत्र निघूया पाहिजे तर. हे बघा, सगळी तयारी चालू आहे इकडे. खूप सुंदर सजवलंय. हो ना मेघाताई, उद्या कार्यक्रम आहे. ही तयारी चालली, मी तयारी दाखवते कशी चालली ती. हे बघा, या साईडने अशी पूर्ण खूप पुढपर्यंत आहे. जाते थोडं चालत. मेघाताई या त्यानिमित्ताने ठाण्याला. पूर्ण एरिया हा. उद्या इकडे पूर्ण आहे बघा, तिकडे स्टॉल असतील, ते तिकडे दिसतंय, ते दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. आता हे चालते मी. हे बघा, अजून चालू आहे तयारी, ठकमठकी सगळी चालू आहे. हे बघा, हा ॲक्च्युली राष्ट्रवादीवाल्यांनी, म्हणजे ते सगळं हे करतात राष्ट्रवादीचे. जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, तर त्यांच्या पार्टीतले अभिजित पवार आहेत, ते हे सर्व अरेंज करतात, त्यांच्याकडून असतं हे. हे बघा, मस्त. मेरी तू खबर. हा, थकले. बघा ना, खूप सुंदर तयारी चालू असते. इथे संध्याकाळी सर्व आपले सिनियर सिटीजन बसलेले असतात मस्त गप्पा मारत. तर ही अशी ठाणा फेस्टिवलची तयारी चालू आहे. दाखवते अजून, ती साईड आहे. हे बघा इथे, हे बघा, पाहू शकता. आता हे ना रात्रभर तयारी चालणार आहे, कारण उद्याच आहे फेस्टिवल सुरू होणार आहे. तर बरेच जण व्हिडिओ बनवत आहेत. ती बघा, ती पण एक बनवते. पूर्ण असं थोडासा मोबाईल हलतोय, मी चालते त्याच्यामुळे. तर हे पाहू शकता. ही अशी तयारी आहे चालू. हे बघा, किती सुंदर आहे ना. ॲक्च्युली आपण व्हिडिओ बनवत नाही, थोडं लाज वाटते. बघा ना, इथे छान केलंय. तिथपर्यंत आहे, पुढपर्यंत. हे इथे काय, हा मला वाटतं सेल्फी पॉइंट आहे. सेल्फी पॉइंट आहे का? सेल्फी पॉइंट आहे का? अच्छा. हे बघा इकडे. आणि इथून एंट्री असणार आहे. हा मेन रोड आहे हा. तर हे बघा, तो मेन रोड आहे जो समोर दिसतोय तो आपला नाशिक हायवे, मुंबई नाशिक हायवे आहे हा. मुंब्र्याला हा जो रोड जातो तो आहे हा. आणि मग हे बघा, तयारी फुल चालू आहे. दाखवते तुम्हाला इकडे पण मस्तच.
हे बघा, हे बघा कोण कोण येणार आहेत. अविनाश गुप्ता, अभिजित सावंत, आद्या मिश्रा, ऋषी सिंग, वैभव गुप्ता, सनम, हे सर्वजण येणार आहेत. बॅनर लागतायत तिकडे, लागलेत बघा. हा एक बॅनर आहे. इतकं सुंदर सजवलंय ना. छान. हे नक्की काय पॉइंट्स आहेत ते आता एवढं माहीत नाही मला पण ॲक्च्युली. I think मला वाटतं हे रेस्टॉरंट वगैरे काहीतरी असणार बहुतेक. इथे हे काय आहे? काय असणार आहे इथे? अच्छा, ड्राइंग वगैरह करेंगे. मुझे लगा रेस्टोरेंट वगैरह कुछ है क्या, टेबल वेबल लगा है ना. अच्छा, मतलब कॉम्पिटिशन बच्चों का. ओके ओके, मुलांचे कॉम्पिटिशन, त्यासाठी बघा ना चेअर टेबल लावले. फुल तयारी चालू आहे. युट्यूबर आहे का? बरेच जण व्हिडिओ बनवत आहेत. हे बघा, माझ्या पुढे चाललाय तो पण व्हिडिओ बनवतोय. आम्ही काम चल रहा है वगैरे सांगतोय, म्हणून त्याला विचारलं युट्यूबर आहे का. तर हे बघा इकडे त्याच्या मागे सर्व आता हे काम चालू आहे. काय लावलंय एक्झॅक्ट कळत नाहीये. थोडासा कॅमेरा हलतोय. हे बघा, इथे ना स्टॉल आहेत. पण जाऊया का वरती? जाऊ का वरती? जाऊ वरती? स्टॉल दाखवते. अच्छा, खामकर मसाले, ज्यांचं मध्ये आपण ठाणा फेस्टिवलला बघितलं होतं ते आहेत. Sai imitation jewellery, Sai cutlery, ठीक आहे. जाम फॅन्सी किचन. हे बघा ना, खूप तयारी चालली. हे अजून आहे, ही रात्रभर तयारी चालणार आहे. तर असे हे पूर्ण स्टॉल आहेत. कॉस्मॅटिक, फॅशन, इथे पिकल असणार आहे. ओरा गृहोद्योग, वैष्णवी खरवस, ब्रिजेश जयपुरी मुखवास, साई बेस्ट कंदी पेढे, ओके, मुस्कान फुटवेअर, वेन्सी स्टुडिओ. तर असं हे सर्व आहे, हे पाहू शकता इकडे.
आणि हे आहे caps foundation, Mahive home bakers, yes purses, Amruta arts, bag empire, Sheetal novelty, fortune bliss by Jill, काय आहे, फेई फॅशन, डेवी डिझायनर. खूप स्टॉल आहेत हे बघा. तयारी चालली सर्वांची. SKS collection, book fair. त्यानंतर हे इथे झालं, तर खाली उतरूया. तर इकडे बघूया. इकडे सगळे खाण्याचे स्टॉल आहेत. हे बघा, कुल्फी भंडार. मग त्यांना असं इथे बसून पण तुम्ही टेबल ठेवलेत, खाऊ शकता. गुस्टो काय, हिंगलाई बचत, अच्छा, हिंगलाई बचत गट, agri food,
To be chanted during 3 times a week every day.
bliss मॉक्स by Chetan, Shri Swami Samarth महिला गृहोद्योग, Delhi masala papad, rich taste of Indore, Malvani kitchen.
For greater efficacy, the Gayatri should be recited at each of the transition times, from the night to the day, from the morning to the afternoon, and from the evening into the night.
तर आता ॲक्च्युली त्यांचं हे पण चालू झालं.
The chanting of the Gayatri Mantra has the effect of liberating one from the fruits of karma, the natural law of cause and effect, which controls the cycle of birth and death.
इथे पण आहेत बघा, Karishma food. अच्छा, लोकांनी स्टॉल लावायला सुरुवात पण केली. रुचिकर स्वाद, Appa gold, biryani, biryani food. अच्छा, पुणेरी भेळ.
The chanter of the Gayatri is also blessed with attributes such as longevity, courage, physical strength, awareness, psychic healing of ailments, sweetness of speech, and the facility of celibacy for the purpose of spiritual practice.
बापरे, त्यांनी तर सुरुवात पण केली. मस्त. पुणेरी भेळवाले लवकर आलेत. आणि हे आपल्या इकडे तयारी चालली, अजून चालू आहे. हे बघा, आईस्क्रीमवाले, भेळवाले आतापासूनच चालू झाले. अभी से शुरू हो गए, मतलब अभी से तैयारी शुरू कर ली है. कल तो शाम से है ना. <laughs> पुणेरी भेलवाल्यांनी बघा सुरू पण केलं. आपका यूट्यूब पे डालती हूँ. हा, आईस्क्रीम वाले आहेत इथे. केक लव, न्यू तारा पॅन, संभाजीनगर, कोकण किनारा. वा यार. शवरमाजी काय, Ratan popcorn, brothers on wheels आणि शरद कुल्फी भंडार. तुम्ही आलात.
पाहू शकता, हे नर्सरीवाले आहेत इथे. हे बघा, किती सुंदर सजवलं यार नर्सरी. लोक येऊन मस्त सेल्फी वगैरे काढतात. इथे अजून काम चालू आहे, काम चालू आहे पूर्ण. हे इथे नर्सरी आहे. त्यानंतर इथे हा डान्स असणार आहेत, सिंगर येणार आहेत, ते असतील इथे सिंगर. अभिजित सावंत आहेत, तर आपले सिंगर पण आहेत. लावणी कार्यक्रम असतो, लावणीचे खूप लावणी डान्सर वगैरे ते येणार आहेत. 7, 8 आणि 9 3 दिवस असणार आहे हा कार्यक्रम. हे बघा, अजून इथे तयारी चालली अजून. असं आपलं सगळी तयारी सुरू आहे. आता तुम्हाला मी स्टेज दाखवते. हे बघा, ह्या खुर्च्या आहेत, प्लास्टिकच्या खुर्च्या आहेत, त्याच्यामुळे अजून लावल्या नाही आहेत, त्या लावतील. तर हे असं आहे. हे इथे फोर मोर शॉट्स रेस्टॉरंट आहे, जिथे आपली ॲनिव्हर्सरीची पार्टी झाली होती, तेच हे restaurant four more shots restaurant hotel, four more shots hotel आहे, जिथे आपली ॲनिव्हर्सरीची पार्टी झाली होती. हे बघा, इथे चेअर लागल्यात. बघूया आतून जाऊया का?
हा आहे स्टेज. हा स्टेज आहे. इथे एक स्क्रीन लावले, म्हणजे तिथे जे स्टेजवर होईल ते इथून पण दिसू शकतं आपल्याला. तिकडे एक स्क्रीन आहे आणि मध्ये मध्ये पण असतात स्क्रीन, ते आता लावतील, अजून लावायचं काम चालू आहे. आणि हे सर्व इथे VIP passes इथे आहेत हे एवढे. तर बघूया, आपल्याकडे 3 पास आहेत VIPचे. तर असं इथे सगळं अरेंजमेंट केलेली आहे. ह्या खुर्च्या लागल्या तेवढ्या पाहू शकता, ह्या VIP खुर्च्या. आणि मग त्याच्या मागे आपल्यासारखं आम पब्लिक ते असणार आहे. तर अशी ही पूर्ण ठाणा फेस्टिवलची तयारी झालेली आहे. हे बघा तिथे मी इथून सगळे ऑपरेट करणार ते आहेत तिथे. मस्तच एकदम. तर चला, कशी वाटली तयारी नक्की सांगा. ठीक आहे. आणि मग भेटूया आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या live येण्याचा प्रयत्न करेन या सर्व कार्यक्रमाचं जे पण काय डान्स, अभिजित सावंत जे गाणी सिंगिंग वगैरे काय करेल, तर live येण्याचा प्रयत्न करेन. या लवकर येऊन 6 वाजल्यापासून उद्या कार्यक्रम चालू होणार आहे. 6 वाजता स्टार्टिंग होणार आहे आणि मग बघू आपण उद्याच्या कार्यक्रमात भेटूया. चला तर मग सर्वांना शुभरात्री.